बाई, या तांदळामध्ये ना बारीक बारीक असे बादड झाले. लई दिवसाचं चाललं होतं, रेशनचे तांदूळ आहे म्हणले पाकडून ठेवील, पण का असं मला ना टाइमच भेटत नाही रोजच्या या कामाच्या ह्याच्यात.
शांता, काय करती?
अहो या तांदळात या बा, या अशी बारीक बारीक किडे झाले.
ए सोंडे सोंडे.
हा ना.
हम्म. अगं मग ते हा.
वाळत टाकू का जराशी? वाळत टाकू उद्या?
उद्या टाक वाळत, आज ऊन नाही.
हम्म.
ऐक ना, ते रेशन आले आले तो घरात ठेवलं होतं का?
हम्म. हा.
अगं मग सगळे हे किडा लागला असेल ना त्या दाण्यांना बी आपल्या.
तुम्हाला आहे ना रेशनचा भात घातला का लगेच नाक तोंड मोडी त्या.
हम्म.
हा खाती नाही मग काय एकटी खाऊ का मी?
मला
मी काय करते आता, मस्त निशिते, धुईते, वाळविते, दळून आणते आणि मस्त तुम्हाला गरम गरम भाकर बनविते तांदळाची.
हम्म. तांदळाची का?
हा.
म्हणजे भाकरी वाहते का?
म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
मी काल मी म्हणतो ज्वारीच्याच राहते का?
तुम्हाला सांगते, माय म्हातारी अशा भारी भाकरी बनवायची तांदळाच्या.
हा.
मला लय आवडत तांदळाची भाकर आणि मेथीची भाजी.
वा वा.
मेथीची भाजी आणा बरं का बाजारातून गेल्यावर.
हा, अनिल अनिल.
हा हा.
पण ऐक ना, हे असं तांदूळ दळण असलं तर असं मुक्या मुक्या नाही पाकडू बाई.
हा. मग आता इकडे काय डान्स करू काय?
डान्स काल गाणं म्हणायचं बाई, जुन्या बाया किती भारी गाणं म्हणायच्या.
मला नाही येत बाई गाणं.
तुला येत नाही का? मग तुला मी शिकून देतो, मांग म्हण.
मला नाही येत बाई, तुमचे तुम्ही म्हणा.
मांग तर म्हणून तर पाय प्रयत्न कर.
हा, बरं म्हणा.
झालं पाठ झालं तो.
हा हा.
म्हणू का?
म्हणा.
रामकुंडावारी गा सई बाई गा बाई, कोणा सांडली सुपारी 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 सुपारी.
रामकुंडावरी ग सई बाई ग बाई, कोणी सांडली सुपारी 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 सुपारी.
माझ्या शांताच गा सईबाई गा बाई, हिच लगीन दुपारी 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 दुपारी.
माझ्या शांताच ग सई बाई ग बाई, हिच लगीन दुपारी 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 दुपारी.
मांडवाच्या दारी गा सईबाई गा बाई, कोणा पेरल्या जोंधळ्या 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 जोंधळ्या.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, कोणी पेरले जोंधळे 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 जोंधळे.
शांताच्या लग्नाला गा सईबाई गाबाई आले पंचवटीचे गोंधळे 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 गोंधळे.
शांताच्या लग्नाला ग सई बाई ग बाई, आले पंचवटीचे गोंधळे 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 गोंधळे.
मग असं म्हणायचं.
बाई, लय भारी गाणं येतं हो तुम्हाला.
आणि मग
कुठे गेले होते सईबाईचे गाणे शिकाया?
अगं काय झालं, पहिल्याच्या बाया होत्या का तेव्हा मान तो लग्न व्हायला नव्हतं.
हा. हा.
अशा बाया आहे ना पुऱ्या लाटायच्या ना लग्नाच्या, तेव्हा मला लय हाऊस.
हम्म. हा ना.
हा, मी त्या बायांपै जाऊन बसायचो. असे माणसं बसले का मी बसायचो.
हा.
मग ते ना माया पक्क ध्यानात बसली गाणी.
हा ना.
हा.
मला येते पण ते दुसरे येते बाई, मला हे नाही.
दुसरी कोणचे?
ते नाही का नवरीचे नाही का रडती लग्नात जातानी वगैरे असे गाणे.
हा, मग मला एका दोन कडू म्हणून दाखवून तो.
आता इकडं काय आपल्या गाण्यांच्या भेंड्या चालू आहे काय?
नाही चालू, पण खरंच तुझा आवाज मंजूळ आहे असा म्हणून म्हणलो तुला. पण म्हण ना, पण म्हण ना.
मी आहे ना मा लग्नात म्हणले होते.
हा का? मग आता मला हा म्हण.
दोनच वळी म्हणते हा. नको रडू आई सासरी जाते, घडोघडी आठवण मजला माहेराची येते, घडोघडी आठवण मजला माहेराची येते, कोऱ्या कागदावर काढीला साप, सुखी ठेव देवा माझा जलमाचा बाप, सुखी ठेव देवा माझा जलमाचा बाप.
वा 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 वा, म्हणजे तू मला म्हणती तुम्ही लय हुशार येन, कुठं शिकाय गेलते, आणि तू तर एवढं सुंदर गाणं म्हणती.
असे गाणे येते मला.
हा हा
बरं जाऊ द्या, मी काय म्हणते आता काय इडं आपले काय गाण्यांच्या भेंड्या नाही चालू बरं का.
हा,
मला आहे ना पहिलं तुम्ही भाजीपाला आणून द्या काहीतरी.
भाजीपाला आणतो.
हां.
मला एक पिशी दे, त्याला 100-200 रुपये भाजीपाल्याला दे.
बरं बरं, तुम्हाला आहे ना पिशी देते आणि पैसे देते. आता आहे ना मी हे तांदूळ ठेवून देते, उद्या वाळ टाकीते म्हणजे सगळे किडे निघून जातील. हा हा, पिशी घेऊन आले, थांबा.
हा चालल. आण ग शांता.
येतंय का? येतंय पाखडता?
अगं पाहतोय.
धरा, देशात सांडून राहू द्या.
आणलं का? आ दे पैसे.
धरा धरा हे पैसे, एवढे खर्चू नका बर का पैसे.
एवढे? अरे तो एवढा कसा पैसे जीव.
इडं एक एक रुपया रुपया कष्टाचा कमवायला लागतोय आणि म्हणतो कसा पैसे आहे का?
बरं मला एक सांग, आता काय काय आणू?
हा आता या बाय, भाजीपाल्यामध्ये ना मेथीची भाजी आणा, शेपूची भाजी आणा, हिरव्या मिरच्या आणा, लसूण आणा, थोडे बटाटे आणा.
मेथी, बर बर चालेल.
हा हा अजून काय आणत्या? आणि मला काहीतरी खायला आणा.
हा खायला आता तो आवडतीचं काय असेल, बेळ आणू का?
हा भेळीवरच ठेवा मला आयुष्यभर.
मग काय आणू?
सफरचंद आणा.
सफरचंद 200 रुपये किलो झालं शांता.
हा ना, होऊ द्या, म्हणजे बायकोसाठी नाही मग कोणासाठी?
हा <laughs> दिले तो 200. हा
मग त्याच्यात तुमच्या काय असतील ते टाका अजून काय. वा
अरे मा काय मालच पुरती नाही पैसे.
200 नाही 300 रुपये येते जा.
300 का? बरं मी घेऊन येतो.
हा
बरं अर्धा किलो तरी सफरचंद तुला आणतो, म्हणजे मग तू आत्ताच सफरचंदावानी दिसती ना, मग पुन्हा दिसशील गोल गोल.
अहो मला ना काम करू करू एवढ्यात लय थकवा आलाय, म्हणून म्हणले नाही तर एखादं नारळ पाणी आणा बाई.
बरं बरं काहीतरी आणतो.
हा हा कोणतंही एक आणलं तरी चालेल, जा.
हा येऊ घेऊन मग.
हा हा वा
कसं आहे बाजार आता उलगून जाईल, 5 वाजले.
जा ना, इकडंच पाटीच्या पाट्या बोलत आहे तुम्ही तर. आणि लवकर या बरं का. एक काम सांगितलं ना बाबाला तर एक तास आधी गप्पाच मारीत बसल. चाल मी ना आता ये तांदूळ देते ठेवून, उद्या वाळ टाकून देते.
माझ्या मोबाईलचा डिस्प्ले फुटला होता. शाळेला डिस्प्ले बदलायला लावला तर त्याने 3000 रुपये घेतले माझ्याकडून. काय बाबा, एक तर घरात मला 2500 रुपये दिले होते, 500 रुपये एक जणाकडून उसने घेतले आणि देऊन टाकले 3000 रुपये. आईला पण डोकं दुखायला लागलंय माझं, काय करावं. डोक्यात आहे ना एकदा कुठनं जरा 90 पडली ना तर बरं वाटेल, तोपर्यंत डोकंच चालणार नाही. आईला एखादा बकरं भेटला ना तर लयच बरं होईल, अर्धी तरी त्याच्याकडून मी नक्कीच घेईन. पण कोण भेटायचं आता, आणि जोडीदार पण असे आहेत ना, छायला ज्या वेळेस मी पाचतो त्यावेळेस सगळे येतात आणि माझ्या वेळ आली तसाला कोणी येत नाही. मरू दे, कोणी येतं का बघतो, इथं कुठं कोण काय दिसेना. मस्तपैकी जातो तिथं बसतो निवांत जाऊन.
आता आहे ना शांतीनं मला भाजीपाला आणायला सांगितलं होता. हा मी काहीच भाजीपाला नाही आणला, मी डायरेक्ट अर्धा किलो मटणच घेऊन आलो. जाऊ दे आता घरी जातो, शांतीला सांगतो, ए मटण बनवून दे. हा आपली शांता अशी का शब्दाच्या पुढं नाही. मटण बनवा असं झणझणीत आणि बाजरीची भाकर टाक, असा टरकावून जेवतो. काय सांगायचं, मला पिनू तुंगार म्हणते आहे.
हा पिण्यात तर काय लोळत आलाय का काय?
होय पिन्या, पिन्या
ए गंगाराम, काय रे?
ये इकडं. हायला, काय चांगलं आहे बाबा तुझं तर. हा
आपल्याला ब्यावच नाही, कोणाच ब्याव का आपल्याला, कोणाच ब्याव?
नाही नाही, कोणाचं भ्याव नाही. म्हणजे आईला पिण्या ही बराबर नाही बघ.
काय झालं तुला? मा दुःख बोल.
नाही, दुःख काय नाही झालं.
मग?
आईला पिण्या एकटा एकटा मस्तपैकी मजा मारून येतो नाही का?
अरे मला आहे ना, मी 2-3 दिवस गावात नाही गेलो गंगाराम.
काय म्हणतो?
हा तो हा तो तुक्या सख्या सगळे माल भेटले.
गावात गेला नाही? हा बर.
मग थोडी थोडी करता करता मला जास्त झाले.
हायला एखादी क्वार्टर मला तरी आणायची होतीस.
अरे माया देणंच नाही राहिलं.
हा हा, ध्यानातच नाही राहिलं बघ.
मी तुझे उपकार विसरणार नाही गंगाराम.
अरे कशाचा उपकार आणि कसला उपकार?
अरे तू मला भरपूर पाजली रे दारू.
हा पाजली, पण तिच्या आईला माझ्यावर अशी वेळ आली की मला आज दुसऱ्याकडे हात पसरायची वेळ आली बघ.
अरे मला एखादा फोन करता
हा
का, एखादी क्वार्टर आण पिण्या आणली असती रे, यांना आणले.
जाऊ दे आता, मी आहे ना, मी जातो घरी मस्तपैकी जाऊन झोपतो आता.
अरे नाही जाय गाडी वय मरू दे. मी ना आता घरी चाललो, मी चिंगाट झालो चिंगाट.
व्यवस्थित जाशील ना घरी?
आज जायला आता घर थोडं राहील.
हा जा हळूहळू.
जाऊ का?
हा
हा, भेटू दे सकाळी भेट.
पडशील.
नाही जातो.
हा हळूहळू जा.
हा जातो.
हा जा मग,
आता घरी चाललो.
जा जा.
येऊ का?
हा नीट जा बरं का.
व्यवस्थित.
एवढं पियत असतात का कधी पिण्या? हायला आज तर लयच पियाला ये पिण्या तर. ह्याला धड चालता येईना का काय काय माहिती आता. हा नीट जाईल ना पण घरी? जाऊ दे मरू दे. मला पण आहे ना ह्या आईला खरंच माझं डोकं दुखायला लागलं. मी घरी जातो आता पहिला. हा आईला काय भंगार संगार काय गावतंय का बघतो, ती विकतो आणि पहिली 90 लावतो.
बाई पाणी आलं होतं एक तर 2-4 दिवसांनी आलं, अर्ध टिप तसंच राहिलं भरायचं. प्यायचे तरी बरं झालं बाई, भरून घेतले पटापटा हांडे. चला आता एवढं ठेवी ते भांडे घासायला पाणी. पाणी लय जपून वापरायला लागते बाई. हा पाणी सोडणार आता ना लय डोक्यावर पडेल. हा याला का लागत नाही का? याच्या का घरी बायका पोरं नाही आहे का? भरपूर पाणी सोडायचं तर 2 हांडे भरा, त्या कुठून नाही तर लगेच पाणी जातं. फार वैताग आला या पाण्यात. आता 2-3 गुंड्या किती दिवस पुरवा बरं?
चाल बा. शांतीनं मला भाजीपाला आणायला लावला होता, मी मटण घेऊन आलो. कुठे आहे ती शांती? अ शांती,
हा
कस काय पिण्या?
पिण्या ना चांगलंय चांगलंय.
हा, एक काम कर.
हा.
तो काय काही सांगू मला काय गरज नाही. मटण आणलं अर्धा किलो.
काय
मटण
मटण आणलं?
एवढं करून दे.
तुम्हाला काय आणायला सांगितलं होतं हो?
काय ते गेलं तर बोसाड्यात.
भोसड्यात गेलं.
हा.
तुम्हाला भाजीपाला आणायला सांगितलं होता. उपास सोडायला मेथीची भाजी घेऊन या, श्रावण महिना चालू आहे. हा, आणि मुतट पिऊन आलाय तू.
हा, मोठात म्हणजे माल नाव तुझे काय?
हा, आणि वरून म्हणतो कसं आहे पिण्या?
या मटण आणलं पाय.
ते मटण तिकडं पिचकाटून दे, मी त्याला हात सुद्धा लावणार ना, सांगून देते, नाही तर आता लय राडे होतील.
पैसे दिले पैसे.
काचे पैसे दिले?
मटणाचे.
हा, ते पैसे तेवढ्यासाठी दिले होते का तुला?
हा.
हा, काय बाई डोक्याला ताप झाला. मी स्वतः गेले असते बाजारात, भाजीपाला पिशवी भरून घेऊन आले असते तर 8 दिवस पुरला असता या मेलेला. अरे माकड तोंड्या सुधर जरासा. श्रावण महिना चालू आहे, 15 दिवस बाई बाबा दारू प्याला नाही, मटण मच्छी आणली नाही ना, आज काय तुला रोग झाला? हा,
आज तो उतमे भेटला होता, उतमे.
कोणता उतमे भेटला आता?
तो तिकूनचा बाहेरचा, तो ब्यांडाळीचा.
हा ना,
तो म्हणे पिण्या तुडी घेऊ चाल.
हा का?
पिण्याला आवाज.
मग तो म्हणला तू लगेच गेला गो खायला तिकडं.
ए गु खायला म्हणते.
हा, मला म्हण मी श्रावण महिना पूर्ण मी एक थेंबाला शिवणार नाही.
10 रुपयाला मग अरे तुरे करते या पिण्याला.
मग पिण्या म्हणजे तू काय आमदार आहे काय? अरे तुरे नाही करू तर काय करू? हा,
शांत आहे, अरे तुरे नको करू, तुला रट्ट्यात पाणी पाहिजे. आईच्या गावात ओतलं पाणी.
कोणाला राट्यात पाणी पाजणार?
तुला.
हा मला?
हा.
बर तुम्ही हात लावून पा.
बर तुला मटण करायचं का नाही?
काय तिकडं पीच काटून देते मटण तिकडं.
तो सांच्या खायला येणार आहे आणि तो गण्या येणार आहे आपल्या तिकडे जेवाय.
कुठं? कोणते उपटे इडे येणार आहे का?
हा ते उपटे नको म्हणू, माझे जोडीदार आहे.
हा ना, येऊ दे ना इड, एक एकाच तंगड तोडून हातात देते का नाही?
हा.
हा, स्वतः आला तर आला मटण घेऊन, अजून त्या गोम्यांना इड जेवायला बोलावलं. लाज वाटू दे थोडी, श्रावण महिना चालू आहे. सांगितलं होतं ना का दारू प्यायची नाही एक महिनाभर आणि मटण खायचं नाही, मी करून नाही देणार.
काय?
मला काय म्हण, शपथ घेतली मी आणणार नाही म्हणले ना. हा काय हे काय?
हा.
हा तिकडं मर ना, उलट ना तिकडं, तो मुडदा पडू दे ना तिकडं. हा इकडं मला दर श्रावण सोमवार धरते, श्रावण शनिवार धरते, पूजा मांडली घरामध्ये आणि तू आलाय ते मटण घेऊन इकडं मला दाखवलं आणि वरून म्हणतोय करून दे.
अगं खाऊ दे खाऊ दे. शांत आहे, ट्याव ट्याव नको करू.
या बा, ती तिकडं पिचकाट पाहिलं नाही तर आता आहे ना माझ्या इतकी वाईट बायको नाही.
ठेव ठेव करते.
हा सांगून देते मी. हा
तू डोक्यात आहे ना?
हा मी आहे डोक्यात, तू आहे का डोक्यात पाय आधी. हा
मला मारती मला. अरे तो नवरा आहे नवरा.
हा नवरा असला तर गेला 3 टाइम उडत, मला काही गरज नाही. त्याला अक्कल आहे का? श्रावण महिन्यात घेऊन चाललाय मटण. हा एवढं तो थोबाड हातात नाही का?
मग तुझ्या बापाच आहे की तुझ्या बापाच आहे?
या बा मा बापाचं नाव काढलं ना तर तुम्हाला इकडं जिवंत गाडीला सांगते. हा अजिबात मा बापाचं नाव नाही घ्यायचं आणि आईचं नाव नाही घ्यायचं.
तो
तिकडं तुमच्या आई बापांना खड्ड्यात घाला.
शांते तो एक टाकली ना एक माशावानी पाणी पिशील पाहिजे का तुला?
टाक टाक बरं. हा टाक ना, टाक ना.
हं? अशी निभार होईल.
हा ठेव ना, ठेव ना, ठेव ना. पावतो मध्ये किती धमक आहे आणि मग मी तुला दाखवते मी काय आहे ते. हा एवढं सकाळी गोड बोलून मार मारला लग्नाचं गाणं म्हणून दाखवलं आणि पैसे घेऊन गोड बोलून गेलं, तिकडून येऊन मुताट पिऊन आलंय वरून.
तो गाला जख मार दिलते
हा ना बरं झालं मॅच घातली. आता पहा ना तुम्हाला देते का 1 रुपया तरी. हा का म्हणून म्हणजे
कामून. तुला मटण करायचं का नाही?
कोण मी नाही द्यायला. पीच काटून दे, दे तिकडे पीच काटून दे.
ए शांते
या बाय माशी डोकं लावायचं ना.
तू ना शांते मटण शिजून देते का नाही?
हा या बा तुम्हाला मी 10 वेळेस सांगितले मी करून देणार नाही, नाही म्हणजे नाही. हा तिकडं नेऊन ते पीच काटून द्यायचं. शिस्ती सांगते अजिबात घराच्या उंबऱ्यात जर ती पिशवी ठेवली ना तुम्हाला सांगते हा माय इतकी हरामखोर बायकोण नाही मग. हा
मटणाला काही करू नको. नाही तुला करून द्यायचं ना मी त्या संजयाच्या आणि गाण्याच्या घरी शिजवील पण खाईल.
नाही देणार मी करून. हा ना बर तू तिकडं शिजवणार आहे ना, खाणार आहे ना.
हा
या बा आजपासून 15 दिवस आहे ना श्रावण संपतो, तिकडं झोपायचं. कोणचा तुमचा मित्र आहे तो गण्या का फण्या कोणचा आहे ना त्याच्या घरी झोपायचं आणि तिकडंच मासे मटण करून खायचं. इकडं अजिबात मा उमरा ओलांडायचा नाही.
15 दिवस नाही.
हा आणि जर आले ना तर तुमचं तंगडं तोडून देईल सांगते तुम्हाला बी काय वाटलं असेल.
शांते लगेच आलो मी जेवण बिवण करून संध्याकाळी.
या बाई यायचं नाही हा सांगते तुम्हाला, अजिबात घरात दारू पिऊन यायचं नाही. हा
उतरल्या होईल उतर.
उतरल्यावर नाही तिकडंच तो काळ काळ पांढरा करतो मुस्कट आहे ना तिकडंच घाल कुठं तरी.
101 रुपये दे आम्हाला जेवताना दारू लागल.
काला 101 रुपये. हा ना म्हणजे परत परत दारू प्यायची, परत दारू प्यायची, हा परत प्यायची का, परत प्यायची.
मारू नको मारू
लाज लाज वाटते का, लाज वाटते का परत म्हणायला?
मारू नको मारू नको.
हा अजून एवढे पैसे घेऊन गेले, पैसे कुठे बाकीचे?
पैसे अरे तमाखू पुडी
तंबाखू खाय, तंबाखू खाय, गुटखा खाय, दारू पे. हा जाय ना उलट ना तिकडं मर ना.
वद्यावात तमाखू पुडी इकडे दे.
घे ना, घे ना, मर ना, मी कायला घेऊ? ते माशी डोकं नाही लावायचं.
अगं
हा इथून आहे ना पहिलं निघायचं. निघत आहे का नाही का आता आहे ना मला हात उचलायला लावू नका.
हे काय करशील तू?
पहिलं निघिडून नाही तर आता आहे ना, आता हाताने मारलं, आता डायरेक्ट लाकूड घेते चुलीपासलं. हा.
तू या गाला जर टाकली ना, इकोनचा गाल इकडं होईल.
हा ना.
हा.
बरं, ते तुम्हाला उतारल्यावर सांगते आता. तू पहिलं निघ, पहिलं निघ. आता इकडं अजिबात बोलायचं नाही एक शब्द सुद्धा. ते मटण पहिलं तिकडं फेक आणि तिकडंच जेवण, तिकडंच झोप.
तू तू नाही घालत, नाही नाही.
तू जाय, माझे मी पाहते पहिले काय करायचं. पहिलं निघ आणि जर इकडं दारात आला ना, पाय दिला ना 15 दिवस, मग पा काय करते मी. हा.
नाही नाही. आईला काय मला वाटलं होतं माहिती आणि ती मटण करून दे. अरे नको करू, मी आता गाण्याकन संजय जातो, आपा करतील त्यांच्या बायका. चाल मारू दे.
गेला का नाही हा बेवड्या? हं? गेला वाटतं. हं बाई, खुशाल चालाय बॉम्बा मारीत. हं, मटण घेऊन आलाय पिशवीमध्ये हात हलवीत. भाजीपाल्याला पैसे नेले होते. मुडद्याला एवढं कळत नाही का श्रावण महिना चालू आहे? हां, आलाय खुशाल आणि म्हणतो दे करून. दिलंच नाही, गेला तिकडं बॉम्बा मारीत. म्हणून मी चाललो गाण्या का जाय तिकडं, जेवण नाही तर तिकडं उपाशी राय मर. देवधर्म कळती नाही यांना, म्हणून तर पाणी पाऊस पडाना. हां, थोडंफार पाळी जावं. 15 दिवस बाबा चांगला राहिला बाई. हां, एक दारूचा थेंबाचा सुद्धा वास येत नव्हता तोंडाचा. आणि कधी म्हणलं नाही का मला मटण करून दे का आज त्याच्यावर काय पटकीचा रोग आला. हां, कोणच्या मित्रांनी, हे मित्र असेच मेले गुखाव बोकाचे. हां, स्वतः प्यात्या ते प्यात्या दुसऱ्याला नादी लावित्या. चांगल्या माणसाची बरबादी करून टाकली. दिलं सगळं हे करून श्रावणामध्ये. मी म्हणले बरं बाई, यंदा मस्त चाललाय श्रावण महिना, पण यांनी जी काशी करायची ती केलीच मेल्यानी. मरू दे, चला आता मी जाते, दुसरा स्वयंपाक करते, काहीतरी पिठलं बिठलं आणि जेवून घेते.